Kolhapur शहरातील रस्ते दुरुस्तीसाठी शंभर कोटी रुपये खर्च करण्यात येणार असा मोठा गाजावाजा होतोय, पण शहरातील सर्वच रस्ते खड्डेमय झालेत. त्या विरोधात पद्माराजे महिला संघटनेनं अभिनव आंदोलन केलं. मंगळवार पेठेतील बालकल्याण संकुल समोर महिलांनी रास्ता रोको करून खड्ड्यांच्या भोवती रांगोळी काढून महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवला.
शिवाजी पेठेतील पद्माराजे महिला संघटनेच्या वतीनं आज Kolhapur शहरातील खराब रस्त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन झालं. संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांच्या नेतृत्वाखालील झालेल्या आंदोलनात महिलांनी मंगळवार पेठेतील बालकल्याण संकुलसमोर रास्ता रोको आंदोलन केलं. त्यानंतर रस्त्यावरील खड्ड्यांच्या भोवती रांगोळी काढली. यावेळी महिलांनी महापालिकेच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. खड्डेपूर Kolhapur आत आपलं सहर्ष स्वागत असे फलक महिलांनी फडकवले. या आंदोलनात बरखा पाटील, शर्मिला भोसले, विद्या सुतार, गीता भोसले, अंजली पाटील सहभागी झाल्या होत्या. दरम्यान रामानंद नगर जरगनगर या मार्गावरही युथ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी अभिनव आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी स्वखर्चानं रस्त्यावरील खड्ड्यात दगडमाती टाकून पॅचवर्क केलं. या आंदोलनाची दखल महापालिकेनं घेतली नाही तर मात्र उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा राहुल चौधरी, चंद्रकांत कांडेकरी, सुजय अनकेकर, शीतल नलवडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी दिलाय.